रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बघा साबुदाण्यापासून एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असे ढवळे शुभ्र पांढरे शुभ्र एकदम किती छान असे मस्तपैकी गोल मी काही जरा वेगवेगळे पण बनवलेले आकारमध्ये लहान मुलांना कुरकुरे वगैरे असं सुद्धा बनवलेले आहेत बघा. आपल्यावाले साबुदाणा कुरकुरे म्हटले तरी चालेल, खूप मी काही तळून घेतले बघा. तळून पण एकदम कुरकुरीत असे मस्तपैकी झालेले आहेत. आपण दात नाही ते सुद्धा खाऊ शकते, एवढे छान असे मस्तपैकी आपल्याला रिंग तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कशी बनवायची रिंग ती आज आपण बघूया. इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. इथं आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्याच्यावर एवढी मोठी वाटी फुल भरलेली आहे. तर रात्री भिजत घातलेला आहे हा साबुदाणा. तर आता आपल्याला मिक्सरला थोडं थोडं घालून बारीक दळून घ्यायचं आहे. आता इथं मी थोडासा साबुदाणा घेतलेला आहे, याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून दळून घ्यायचं बारीक. इथे असं थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, दळून घेऊया बारीक. एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. ज्याच्यात आपल्याला साबुदाण्याची ही पेस्ट शिजवायची आहे त्याच्यातच डायरेक्ट आपण ओतून घेणार आहोत. इथे मी एक पातेलं घेतलं, तुम्हाला वाटलं तर कढई वगैरे घ्यायची, त्याच्यामध्ये शिजवायचं, तर त्याच्या शिजवायचं मी डायरेक्ट पातेल्यामध्ये शिजवणार आहे. तर इथं आपण सगळी पेस्ट अशीच एकदम बारीक अशी दळून घ्यायची, खूप जाडसर नाही, एकदम बारीक अशी दळून घ्यायची. सगळी पेस्ट आपण अशीच दळून घेऊ साबुदाण्याची. तर इथं आपल्याला पूर्णपणे पेस्ट दळून झाली बघा साबुदाण्याची. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून शिजवून घ्यायची आहे. एक चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. आता आपण इथे गॅस चालू केलेला आहे आणि इथे बॅटर बघा थोडंसं घट्टसर आहे आणि थोडंसं गरम झालेलं आहे, जास्त नाही. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता गॅस थोडासा फुल करूया, म्हणजे मग गरम पाण्यामध्ये सगळं मिश्रण छान असं पटकन शिजल्या जाईल. आज आपण साबुदाणा चकली बनवतोय, तर साबुदाणा चकली बनवण्यासाठी आज आपण इथं बॅटर वगैरे छान असं मस्तपैकी शिजवून घेतोय. महाशिवरात्री येते, महाशिवरात्रीसाठी आपल्याला चकली बनवायची आहे गोल. तर छान असं बॅटर शिजवून घेऊया. इथे आपल्याला बॅटर छान असं शिजलेलं आहे. तर तुम्हाला मी सांगते, आपल्याला एक वाटी साबुदाणा होता, तर याला मी दोन तांबे पाणी घातलेले आहे. तर दोन तांबे पाण्यामध्ये छान असं बॅटर शिजलं जातं. तर म्हणजे दोन तांबे म्हणजे एक लिटर पाणी इथं मी वापरलेलं आहे. आता हे बॅटर असं झालेलं आहे पातळसर, खूप पातळसर पण नाही आहे. तर आता आपण थोडंसं थंड होऊन देऊया. छान असं शिजलं, तुम्ही कलर बघू शकता किती छान असा कलर झालेला आहे, मस्त काचेवाने एकदम. तर आता आपल्याला बॅटर शिजलेलं आहे, तर आपण गॅस बंद करूया, थंड करून घेऊया थोडंसं. तुमच्याकडे जर समजा कोण असेल तर त्याच्याने तुम्ही बनवून घ्यायचं. तर आपल्याला बॅटर थंड होतं तोपर्यंत आपण इथे एक तेलाची पिशवी घेतलेली आहे, त्याला बरोबर कोना टाईप असं कट करून घ्यायचं आहे. तर मी इथं त्रिकोण असं करून घेतलेलं आहे, असं त्रिकोण करून घ्यायचं.
कट करून घेऊया. तर अशी कट झालेली बघा, म्हणजे मग आपल्याला बॅटर भरतासुद्धा छान येणार. इथे आपण ग्लासामध्ये पिशवी ठेवून घेतलेली आहे आणि बॅटरसुद्धा छान बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये भरून घेऊया. इथे बॅटर छान असं भरून घेतलं. पिशवीला एक रबर लावून घ्यायचं आता. तर इथे आपण ग्लास बाहेर आणलेला आहे. तर थोडंसं कात्रीनं आपल्याला थोडंसं काहीतरी फोडायचं आहे आणि एकदम बारीक बारीक असे गोल गोल अशी रिंग आपल्याला बनवून घ्यायची. तर इथं बॅटर बघा, जसं जसं थंड होईल ना तसं तसं घट्ट होतं. तर बॅटर बघा किती घट्ट झालेलं आहे. थंड होऊन द्यायचं थोडंसं, म्हणजे छान असं घट्टसर होतं. घट्ट झाल्यानंतर खूप छान असे मस्तपैकी आपल्याला रिंग तयार होते. तर इथं आपल्याला पूर्णपणे रिंग झालेली आहे. आपण साबुदाण्याची चकली म्हणू त्याला, रिंगसुद्धा म्हणू शकतो. तर इथं पूर्णपणे टाकून झालेली आहे बघा. आता सुकून देऊ दिवसभर. तर इथं आपल्याला रिंग पापडी तयार आहे बघा. एकदम अशी एकदम पातळ आणि काचेवाणी तयार झालेली आहे आणि निघायला पण एकदम सोपी आहे बघा. किती छान अशी मस्त निघते. तर आता आपण सगळे रिंग काढून घेऊया अशा प्रकारे. इथं पूर्णपणे आपल्याला रिंग वाळून झालेली बघा, काढून घेतली. तर एका वाटीचे पूर्ण एक परात भर असं आपल्याला रिंग झालेली बघा. किती मस्तपैकी शुभ्र पांढरं शुभ्र झालेली आहे. आता आपण तळून बघूया. खूप छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तळून बघूया चला. आपल्याला साबुदाण्याची चकली रिंग तयार आहे. तर बघा किती ढवळी शुभ्र आणि छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तर इथं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान असं गरम झालेलं आहे. ते तेल छान असं गरम झालेलं आहे, आपण टाकून बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी फुगले जातात. खूप छान आणि एकदम पांढरे शुभ्र असे आपल्याला इथं चकली तयार आहे साबुदाण्याची. रिंग म्हटलं तरी चालन, साबुदाणा चकली म्हटलं तरी चालन. तर खूप छान असे मस्तपैकी मी मुलांसाठी काही वेगवेगळे असे बनवलेले आहेत. तर आपण इथं भरपूर असे तळून घेऊया. तर बघा आपण इथं पूर्णपणे तळून घेतले, भरपूर असे तळून घेतलेले आहेत. खूप छान असे मस्तपैकी रिंग आपल्यावाली झालेली आहे.
तर बघा किती मस्तपैकी गोल गोल आणि छान अशा मस्तपैकी पांढरं शुभ्र झालेली आहे. खायला पण एकदम फार म्हातारा माणूस खाईन एवढे छान असं बिना दात, ज्याला दात नाही ते सुद्धा खाऊ शकते, एवढे छान असे मस्तपैकी आपल्याला साबुदाणा चकली झालेली आहे. रिंग म्हटलं तरी चालन. तर बघा किती छान असे मस्तपैकी कुरकुरीत एकदम कुरकुरीत झालेली आहे. त्याच्यात आपण दुसरं काहीही घातलं नाही, खूप छान असे मस्तपैकी झालेली. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश.